विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज रायगडामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीला रायगड जिल्ह्यातले अनेक दिग्गज नेते, कारण कार्यकारिणीची बैठक होती, कर्जतचे अनेक दिग्गज नेते, सुधाकर घारेसह असतील अनेक नेते, तालुका अध्यक्ष भगवान चंदजी असतील, भरतभाई भगत असतील, हे सगळे दिग्गज नेते या बैठकीला उपस्थित होते. आणि मूळ मुद्दा असा आहे की या बैठकीमध्ये महत्त्वाचा एक बातमी आपल्या सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला समजते की कर्जत विधानसभा निवडणुकी जागा ही आम्ही महायुतीच्या माध्यमातून जरी निवडणूक लढवणार असलो तरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढवणार, अशा प्रकारचं ते विधान जे आहे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या बैठकीमध्ये केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होते. त्यामुळे ही जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला सोडावी, अर्थात सुधाकर घारेंना सोडावी, याच महत्त्वाच्या मुद्द्यावर आज चर्चा करण्यात आली आहे. याआधी मी व्हिडिओ करण्यात आला होता याच की महेंद्र थोरवेंची कोंडी नेमकी कोण करू शकतं. एक प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपचे नेते रवींद्र चव्हाण या दोघांच्या मदतीने ही राजकीय कोंडी जी आहे महेंद्र थोरवेंच्या भविष्यामध्ये होऊ शकते. हे पडद्यामागे बरंच काय घडतं आहे. आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर भविष्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. पण खरं अर्थाने जे सांगायचे, सुधाकर घारे हे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवण्याचे संकेत मिळत आहेत, कारण अजित पवारांचा राष्ट्रवादी कदाचित सत्तेतून बाहेर पडू शकतो किंवा वेगळा पॅटर्न जो आहे महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळे सुधाकर घारे सध्या अजित पवार हे वेगळ्या भूमिकेत येऊ शकतात. त्यामुळे सुधाकर घारे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आणि ठाकरे गटाकडे जे जाण्याची कल होत आहे तो कुठेच त्यांनी आता ब्रेक लावलेला दिसून येत आहे. आणि त्यामुळे अजित पवारांची भूमिका हे महिनाभरामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये काय ठरू शकते, त्यानंतर सुधाकर घारे त्या दृष्टीने राजकीय रणनीती आखली जाऊ शकते. त्यामुळे सुधाकर घारे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोर्चेबांधणी करताना दिसून येते. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे पक्ष संघटनाबद्दल चर्चा करण्यात आली, बूथ कमिटी असतील, वेगवेगळे मेळावे. अजित पवारसुद्धा आता हे 22 तारखेला साधारणपणे येऊ शकतात. श्रीवर्धनमध्ये आदिती तटकरेंच्या मतदारसंघात ही सभा घेण्याचं ठरल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सुधाकर घारेंना शक्ती देण्याचं काम जे आहे तटकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळे जोश उत्साह कार्यकर्त्यांमध्ये वाढावा हे सुनील तटकरे यांनी केलेलं विधान यामागे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही जागा सुधाकर घारेंना कशी सुटेल या दृष्टीने या बैठकीमध्ये खल झाला आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी महेंद्र थोरवेंची कोंडी अलिबागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं. आजच्या बैठकीत सुद्धा त्यांनी एक प्रकारे सुधाकर घारे हेच महायुतीचे उमेदवार असतील अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे कार्यकर्त्यांना जोश उत्साह निर्माण करण्याचं एक काम तटकरेंनी या बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे महायुतीतला हा तिढा सुटण्याचा मार्ग जो आहे तो काय होताना दिसून येत नाही आहे. त्यामुळे पूर्णपणे याच कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नाराज जे जिल्हाध्यक्ष आहेत, विदर्भातले 10 जिल्हाध्यक्षांनी बैठक घेतली होती की आम्हाला हा पक्ष नको, आमची कामं होत नाही. त्यामुळे आज कुठंतरी आता बैठका सिलसिला सुरू झालेला आहे. रायगडापासून सुरुवात केलेली दिसते तटकरेंनी. त्यामुळे सुधाकर घारे हे जोरदार मोर्चेबांधणी करतायत आणि तटकरे त्यांच्या मदतीला धावलेत या निमित्ताने आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे. धन्यवाद.